सातत्यानं सर्वसामान्यांच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी लढा देत असलेल्या भाजपच्या उद्योग आघाडीचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष संजय पाचंगे यांनी भूमी अभिलेख कार्यालयाच्या उपअधीक्षकांवरच भ्रष्टाचाराचे आरोप करत थेट आंदोलनाचा इशारा दिलाय. यामुळे भूमी अभिलेख कार्यालयासह सर्वच सरकारी कार्यालयांनी याचा धसका घेतला असल्याची सर्वच कार्यालयात चर्चा सुरू असून सर्वसामान्यांची अडवणूक करू नये, पैशाची मागणी करू नये असे तोंडी आदेशच काही कार्यालयातील अधिकाऱ्यांनी दिले असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. पाचंगे यांनी एका पत्रकाराच्या मोजणीचं उदाहरण देत ज्वलनशील पदार्थ वापरून मोजणीत अडथळा आणून सुद्धा पोलिसांनी संबंधित कोणतीही कारवाई केली नसल्याचा आरोप त्यांनी केलाय. तसेच शिक्रापूर येथील एका शेतकऱ्याच्या गटाचा समावेश नसताना पोलीस बंदोबस्तात मोजणीसाठी भूमापक गेल्याचं आणि मोजणी न करताच क प्रत दिल्याचा आरोप केलाय. पाचंगे यांनी लक्ष घातल्यानंतर पत्रकाराच्या मोजणी प्रकरणात भूमी अभिलेख कार्यालयानं पोलिसांना मोजणीच्या दिवशी घडलेल्या घटनेचा लेखी तपशील सादर केला असून आता पोलीस गुन्हा दाखल करतात का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पाचंगे यांनी नागरिकांना भूमी अभिलेख कार्यालयाच्या संदर्भात तक्रारी असतील तर क्रांतीवीर प्रतिष्ठानचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट शिवशंकर हिल्लाळ यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन केलंय. एकूणच पाचंगे यांच्या आक्रमक भूमिकेमुळे भूमी अभिलेख कार्यालय सर्वसामान्य माणसाला, शेतकऱ्यांना वेळेत आणि योग्य न्याय देईल अशी आशा निर्माण झाली आहे. याबाबत पाचंगे यांच्या आगामी भूमिकेकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. परंतु पुन्हा एकदा संजय पाचंगे हे सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांचा आवाज म्हणून ठामपणे पुढे आले आहेत, एवढं मात्र नक्की.